जरा कुठं थंडीची चाहूल लागते आणि कुठंतरी कमी दाबाचा हवेचा पट्टा सक्रिय होतो, त्यातून पुन्हा थंडी गायब होते. यावर्षीच्या थंडीच्या सीझनमध्ये असाच प्रकार दुसऱ्यांदा होऊ लागलाय. दितवाह वादळ शमलं आणि पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला. त्यामुळे पुढील 2 दिवस आंध्र प्रदेश, तमिळनाडू, तेलंगणा आणि कर्नाटकच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रावरही बदललेल्या हवामानाचा परिणाम दिसत असून आज दिवसभर ढगाळ हवामान होतं, तर किमान तापमानात 2 ते 3 अंशांनी वाढ झाली आहे. देशाच्या उत्तरेकडून थंड वाऱ्यांचा प्रभाव जाणवू लागला आणि 1 डिसेंबरपासून थंडी वाढू लागली. पण नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या दितवाह चक्रीवादळानं थंडीचा जोर कमी केला. चक्रीवादळाची तीव्रता कमी झाली आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रासह देशात थंडीची लाट जाणवू लागली. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये तापमानाचा किमान पारा 10 अंशाच्या खाली गेला. अशावेळी पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं दक्षिण भारतावर पावसाचं सावट आहे. केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तमिळनाडू आणि कर्नाटकमध्येही पुढील 2 दिवस मध्यम ते मुसळधार पाऊस पडू शकतो. आंध्र आणि केरळमध्ये विजांसह पावसाची शक्यता असून या 2 राज्यातील हवामान पावसाळी बनले. महाराष्ट्रावरही त्याचा परिणाम जाणवतोय. आज सकाळपासूनच ढगाळ हवामान होतं. सकाळी 10 नंतर थोडंफार ऊन पडलं, पण त्याची तीव्रता अत्यंत कमी होती. ढगाळ हवामानासह धूसर वातावरण बनल्यानं हवेची दृश्यमानता कमी झाली होती. दिवसभर कोल्हापूरसह निम्म्या महाराष्ट्रात असंच ढगाळ वातावरण पाहायला मिळालंय. त्यातून आजारपणात वाढ होऊ लागली आहे.